तर चला, छान अशी सकाळची सुरुवात झाली आहे. आज आमच्यात काहीतरी खरेदी करायला चालू आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की काकू बसल्या बसल्या काही ना काही, काही ना काही खरेदी करण्यावरच असतात. भले ते पैसे देणं हो अगर नाही हो, पण बसल्या बसल्या इतके कामं काकू करतात ना, भरपूर कामं करतात की म्हणजे तोंडातून कोणता शब्दच काढायला भाग आहे. आमच्यात आमच्या मिस्टरांचं बी तसंच आहे आणि काकूचं पण तसंच आहे. म्हणायलाच भाग आहे. आता फक्त एक झाड लावायचं होतं, तर त्याच्यासाठी मी घरातली भरणी काढली होती. म्हणलं तात्पुरती ह्या भरणीमध्ये झाड लावू, नंतर जेव्हा कुंडी घेणं होईल तेव्हा बघू. तर लगेचच काकून इथं या ताईंना थांबवलं आणि लगेचच बकेट घेतलं झाड लावण्यासाठी. फुलं तर ही चांगली पानं.
एकच आणलं होतं का? लय मोठं आणलं होतं.
एकच आहे, एकच.
एकच एवढं मोठं आले.
हो.
बाबू, हे किती नमुन्याचे ते
शोचे फुलं येते ते असले मोठे मोठे.
तुला कमळाचं पाहिजे का?
आले.
ब्रह्मकमळ येत आहे त्याला.
येत नाही. हाताने पान नेऊन लावायचं.
येतेत की. येते तर.
पान लावलं की येत आहे.
येत आहे पान नुसतं लावायचं. ये फिरून पुन्हा जाताना नाही.
बरं बरं, राहू दे.
राहू दे, हातात काढू नको.
जाऊ दे, ठेवू दे त्यांच्या कडेला, काही त्याला.
नुसतं पाण्यामध्ये ठेवायचं का?
नाही नाही, ही मातीमध्ये लावायचं.
नाही, माती.
मातीत लावायचं.
ब्रह्मकमळ येत आहे ह्याला.
कुठली? हा, ब्रह्मकमळ आहे.
हे दोन्ही एकच नमुना काय ग?
हा, आणि एकच आहे.
एकच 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 उगा असा छान येते ते हे लय लवकर.
ती काय करायचं, त्या मोठी घे, पण झाड मोठं होतंय.
झाडाचं
काय बी
लावू आता ह्याच्यात. काय खरं नाही बाई काकू.
निबर राहत ती.
तर कालच्या व्हिडिओमधली तेवढीच क्लिप राहिली होती, फक्त दारावर बकेट वगैरे घेतलेली. नंतर बाकीचा दिवसभर काही शूट करणं झालं नाही आणि केलं पण नाही, कारण पहिलेच व्हिडिओ एडिट एकत्र करून ठेवलेले बरेच होते, तर तेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते आणि अजून कुठं व्हिडिओ दुसरे करत बसू, त्याच्यामुळे मी केलेच नव्हते. पण हा पुसातला पहिला रविवार होता, त्याच्यामुळे म्हणलं चला ह्या रविवारचं तरी शूट एखादा व्हिडिओ तरी व्हायलाच पाहिजे. कारण जेव्हा असं काही असेल ना, सण वार उपवास असं काही असेल ना, तर जेव्हा व्हिडिओ शूट करायलाच पाहिजे. त्याच्या निमित्तानं कोणाला तरी फायदा होतो आपल्या व्हिडिओमुळं बघितल्यामुळं. तर तसंच मी पहिल्यांदा सकाळी सकाळी अगोदर एक शॉर्ट व्हिडिओ टाकला सूर्याला पाणी वगैरे अर्पण करताना. तर तो व्हिडिओ बघून आमच्या बहिणीला लक्षात आलं की आज पुसातला पहिला रविवार आहे म्हणून. तर तिचा नेमकं त्या दिवशी रविवार मोडला, कारण तो व्हिडिओ तिनं उशिरा बघितला आणि मला लगेच कॉल केला की आज रविवार आहे का म्हणून. तर तसं कोणाला तरी फायदा होतो सणाचा आपल्या व्हिडिओ बघून, त्याच्यामुळे मग व्हिडिओ हा गुरुवारचा म्हणा रविवारचा म्हणा शूट करावाच लागतो सणाचा हे ते. तर ते जर नाही केलं ना तर मग बुच्चं बुच्चं वाटतं की आज व्हिडिओमध्ये काहीतरी राहून गेले, काहीतरी विसरले असं वाटतं. तर इथं सकाळी सकाळी मी रविवारची देवपूजा वगैरे आधी करून घेतली आणि बाकीचं मग स्वयंपाक वगैरे तर काही उशिरा करायचा होता. मग त्या अगोदर म्हणलं घरातला राडा काढून घेऊ. तिथं घरात एवढा राडा झाला होता ना, किती पण काढायचं म्हणलं ना तरी घरात काही ना काही राहूनच जातं. सगळं पण पोरींच्या जीवावर सोडून नाही जमत, थोडंफार का होईना कधीतरी 4-8 दिवसाला तरी लक्ष द्यावंच लागतं आपल्याला.
एवढे कपडे काढून ठेवले होते काल जायचे म्हणून. आणि हे न्यायचेत का तुला?
न्यायचं नाही, घालून जायचं होतं जाताना.
आणि रात्री मी ठेवू म्हणलं तर ठेवलं नाही. कशामुळे?
एवढे कपडे ठेवले तिथं घालून.
अगं राहू दे ना, घालून जायचे, काढायचे. आणि ती समून काढलेले आहेत, तिची बॅग भरायची म्हणून.
लातूरला जायचंय म्हणून एवढा कपड्याचा बोचका काढून ठेवा बघा, सगळ्या घड्या तसेच आहेत हो का, काल बॅग मध्ये भरायचे म्हणून.
ती समूच्या आहेत.
हे समूचे कपडे काढून ठेवले समून एवढे.
हा.
बघा हे म्हणजे खरं वाटेल.
मामी बघा, मामी मामी तुम्ही बघा.
किती भरून ठेवले होते हो का, घड्या सुद्धा तशाच आहेत कपड्याच्या.
माझा नवीन नवीन ड्रेस दाखव, गांगनापूरला जाताना घालणार होते ती, म्हणजे मामीला खरं वाटेल खरंच भरले होते का नाही.
हे बघा कपडे जशाला तशा गड्या आहेत हा. आणि ह्याच्या पहिला लातूरला जायचं कॅन्सल झाले त्यांचं. खरं म्हणलं तर दोघीचे इतके भांडणं लागले होते ना काल लातूरला जाण्यामुळं. हे बघा, शिवानीने पिवळा ड्रेस, ते अक्कलकोटला जायचं होतं शिवानीला, त्याच्यामुळे हा ड्रेस घेतला होता तिने सोबत.
हा, ते बघा, ते बघा.
अजून काय भरलंय?
बघा. काय जीन्स बिन्स आहे, राहू दे, खालचं नको काढू.
एवढी तयारी केली आणि तिच्या आईला आणि मामीला वाटत होतं की मुद्दामून पाठविलं नाही मी, मुद्दामून पाठविलं नाही मी. कमीत कमी 10-15 वेळेस फोन आला असेल. रात्री फोन आला, काल दुपारी फोन आला. काय त्या शिवानीनं घुरळ टाकले काय माहित त्यांना.
तर संध्याकाळी ना पोरींना पाणी लागतंय म्हणून एक जण गिलास भरून घेते, एक जण तांब्या भरून घेतं, एक जण काही घेतं आणि ती भांडे तसेच राहतात, ते काय उचलत नाहीत लवकर. मग कपडे वगैरे काढले तरी पण छोटं मोठं काहीतरी काम राहतंच. त्याच्यामुळे मग मी आज थोडंसं घरात लक्ष दिलं होतं, कारण आज काही लवकर शिवायला बसले नव्हते मी.
इथं ठेवते आता चार्जर.
पूजा वगैरे मांडायची होती त्यासाठी. तर मग म्हणलं चला घरात थोडीशी तरी नजर फिरवावी.
लक्षात राहायचं नाही पुन्हा तुला.
तर नजर फिरवली ना घरामध्ये इतका राडा समोर येतो ना.
इथं ठेवते. हे ठेवू का बॅग तवर इथं?
ठेव.
जाताना घेऊन जाऊ द्या असेच.
पोरींना वाटतं की आम्ही रोज कामं करताय, रोज कामं करताय,
आता पिवळा ड्रेस नाही जाईल तुला.
न ग, आता कशाला.
मम्मी कामाला लागली की मम्मीच्या समोर काही ना काही काम येतं.
आणि ही आमचं कपड्याचं कपाट आहे.
आणि तसंच होतं, कपड्याचा राडा सगळा जशाला तसाच.
लाईट का लावली नाही दोन्ही?
लातूरला जायचं म्हणून शिवानीने कपडे काढली होती, पण लगेच समूला पण इसाळा आला की समू पण जायचं जायचं करायली.
दोन्ही चालत नाही, तेव्हा एकाचा एवढा उजेड असतो.
त्या दोघीचं भांडण लागलं आणि भांडणामध्ये मग दोघीचं पण
ती बा ती लाईट का लावली नाही, पण दोन बल्ब
हे
लातूरला जायचं
लावलेत.
बॅसनलचे डबे नाही
कॅन्सल केलं.
हा,
म्हणे तू
तर तोच व्हिडिओमध्ये
ती
सापडले तरी.
शेअर करायचं होतं
माझी माझ्या बॅगमध्ये.
तिकडे एक आहे, इथं एक आहे.
त्याच्या मामीला आणि आईला विश्वास काय येत नव्हता की खरंच ह्या दोघी लातूरला निघाल्या
ती राहू दे इथंच. हा, ती माझी, ती तुझी.
बेल्ट
राहू दे फ्रीजवर.
होत्या का, त्यांच्या मम्मीनं त्यांना मुद्दामच पाठवलं नाही शिवानीला असं त्यांना वाटत
मास्क
मास्क राहू दे, राहू दे, तिथंच राहू दे.
होतं. त्याच्यामुळे मग खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी केला होता की बघा
हट.
कालपासून ठेवले होते तसे.
खरंच निघाल्या होत्या का नाही, कारण त्यांच्या भांडणामध्ये कपड्याचा पण ढिगारा त्यांनी तसाच ठेवला होता. तो आज सगळा मी आवरला रविवारच्या दिवशी.
माझा गिरायक ए समोर टावेल मी तिकडे ये ठेव तिथं टावेल.
पण स्वयंपाकाला उशीर होता, म्हणलं चला घरातले तरी कपडे वगैरे सगळे हे करून सगळे व्यवस्थित तिथल्या तिथं ठेवून देऊ.
हा
आणि एकतर शिलाईचं असल्यामुळं ना इतका राडा होतो ना घरामध्ये, किती पण काढायचा प्रयत्न केला ना तरी
बघा माझा
माझी माझी
जिथं जिथं बघल तिथं कपडे, जिथं बघल तिथं कपडे.
डोरेमॉन.
घरातले तर कपडे असतातच असतात, पण गिरायकाचे पण कपडे सगळे अस्तव्यस्त झालेले असतात.
डोरेमॉन. हे बघा डोरेमॉन किती सुंदर आहे.
त्याच्यामुळे मग 2 दिवसाला
सगळं त्या दिवशी बघितलं,
तर
4 दिवसाला तरी नीटनेटकं ठेवावंच
बाया वगैरे जेवलेला.
हे माझं डोरेमॉन आहे.
लागतं. आणि हा डोरेमॉन शिवानीला दिला होता समोर, तर तो वरीच आहे, अजून काही तो मध्ये गेलेला नाही आहे, वरीच ठेवलेला आहे तो.
आणि ही माझी मम्मी, ओळखला असाल तुम्ही.
हो हो.
तर ही शतरंजी ना त्या दिवशी आराध्याचे गाणे होते, तर त्या दिवशी शतरंजी काढली तशीच वरी होती
शतरंजी पाहुणे किती आल्या होती. अजून वरी ठेवली नाही, 2 दिवस झाले खाली लोळायला लागली.
ओके.
शतरंजी, तर त्याला आज मूर्त लावलं मी ठेवण्यासाठी.
ए पिशवी केवढी?
इतक्या दिवस झाले ती शतरंजी वरीच. आणि वरी भरपूर बी कपडे असले ना तर ठेवा, किती बी घर
सतरंजी केवढी?
मध्ये नेऊन ठेवू.
मोठं होऊ द्या, पण घरामध्ये जास्त पसारा नको वाटतं, कारण पसाऱ्यानं गर्दी गर्दी वाटते जास्त. त्याच्यामुळे ना तर आपल्यालाच वाटतं की सगळा पसारा जिथल्या तिथं ठेवलेला असावा.
हा, हळदी कुंकू वाहत होती त्यात.
काकू तर जास्त करून भांडेसुद्धा वरी काढत नाहीत. भांडेसुद्धा बरेच आमच्या घरात कोपऱ्यात ठेवलेले आहेत.
काय बाई बाई बाई.
वरी फक्त कामापुरतेच भांडे ठेवलेले आहेत. आणि किचनमध्ये आम्ही असं जास्त कडापे वगैरे काही काढलेले नाही.
कसला राडा केला
आणि लोखंडाचा रॅक होता तो पण बाहेर काढला आहे. त्याच्यामुळे आता किचन पण आमचं रिकामं रिकामं दिसायला लागले.
मध्ये घालायचंय. मग तीच विचारते, मोठ्या कुकरमध्ये घालायचे बारक्या.
पण कुठं काय ठेवावं हेच समजेना गेले, कारण कडापे वगैरे काय बनवून घेतलेले नाहीत.
मोठ्या मोठ्या भात आणि सपक वरण आपण जास्त खातो.
फक्त जर्मनचे आणि स्टीलचे डबे ठेवायलाच तेवढे कडापे आहेत, बाकीचं तर सगळं रिकामंच आहे. पण बघू अजून थोडंसं प्लॅनिंग काहीतरी आहे की कुठं काय
चपलाचा बॉक्स काय
यू
ठेवायचं काय करायचं.
समोरच कामासाठी काढायचं
यस.
त्याच्यामुळे भांडेवरी पण जास्त काही काढलेलं नाही. आणि ती सतरंजी त्या दिवशी काढली होती तर ती आज
बूट बूट बूट.
घ्यावं लागेल, पुसायला लागेल.
ठेवून दिली मी. छान अशी बारीक घडी घातली आणि एका पिशवीमध्ये घालून ठेवून दिली. का तर नव्या वस्तू कधी कोणत्या उपयोगाला येतील सांगता येत नाही. पाहुणे वगैरे आल्याच्या नंतर मग आपल्या घरातलं वापरायचं नको वाटतं त्यांना द्यायला.
अदा खूबसूरत. कुठे चढायलीस?
त्याच्यामुळे घरात पण काहीतरी नव्या वस्तू ठेवाव्या लागतात.
तिथून तिथून तेवढ्या लांब येणार आहे.
त्याच्यासाठी मग काकूला वाटतं की काही पण नवीन वस्तू आली ना तर जपून ठेवावी, कारण घेणं होत नाही. भले ती 5 रुपयाची वस्तू असू द्या, पण तेवढे 5 रुपयेसुद्धा
आता काय राहिलं अजून तिथं?
पलंगा खाली आहे.
येत नाहीत. 1 रुपयेसाठी सुद्धा आपण किती नडून पडतो.
चला आता,
एखाद्या वेळेस आपल्या घरात माचीस नसावा आणि आपल्याकडे चिल्लर 1 रुपया नसावा, आपल्याला पूर्ण बंद करावं वाटतं, कारण 1 रुपयासाठी 100ची नोट मोडणं सोपं आहे.
चला आता घे खुर्ची.
जरी मोडली तरी विचार म्हणतो की आता 1 रुपयासाठी तरी 100ची नोट घेऊन आले तर एवढी चिल्लर दिली कुठून भेटणार.
हम्म.
त्याच्यामुळे मग आपले काम अडून पडतं. तर तसंच असतं, काकूला बी वाटतं की नव्या वस्तू घेतल्या ना जपून ठेवाव्या, भले ते किती पण म्हणजे कमी पैशाची असू द्या, पण आपल्याला घेणं होत नाही आवर्जून.
देवाच्या
काय म्हणले काकू?
जेव्हा ज्याची गरज पडेल तर तेव्हाच आपण घेतो. त्याच्यामुळे मग
वरच
कोणचं वाटलं होतं?
पण कसं जेव्हा आपल्याला
इथलं इथलं रॅक वरच म्हणती. ती दोन भगुने नाहीत का?
रॅकवरचं कोणचं बघून आहे?
दोन रॅक वर भगुने नाहीत का मम्मी?
वेळ येते तर तेव्हा त्याची किंमत कळते म्हणल्यासारखं आहे.
खिचडी वगैरे करतो आपण त्याच्यात.
तर मग आज त्या दिवशी टाकी काढली होती, ती टाकी ठेवून दिली.
हाय ग, आठवलं का?
हा हा, ती दोन होय.
8 दिवसाला काकू सांगितलं की टाकी ठेवा टाकी ठेवा म्हणून, पण ते पण ठेवणं होत नव्हती.
हा, एक ठेव म्हणती.
हा हा हा.
एक पातेलं काढलं होतं वरचं भाजीला नवीन, तर ते पण ठेवणं होत नव्हतं. तर आज सगळं जिथल्या तिथं सगळं ठेवून दिलं आणि मग पूर्ण कोपरे वगैरे एका म्हणजे
एक ठेवलं नवीन काढलेलं. हे पळवावं लागेल. हा, ठेवलं.
हो.
काने कोपरे सगळे झाडून घेतले. आणि ह्या रूममध्ये ना पसारा असला ना तर विचार करा एवढी रूम रिकामी दिसली असती का? समजा आता सोफा सेट, एखादा पलंग, कॉट वगैरे असला असता तर एवढी रूम मोठी दिसली असती का? नाही ना, जागा छोटीच राहिली असती. त्याच्यामुळे जास्त पसारा नको वाटतो. जेवढं रिकामं असेल तेवढं चांगलं वाटतं. पण घर झालं ना तर त्या घराच्या मानानं सगळ्या वस्तू जिथल्या तिथं पाहिजेच. पण तसं काय प्लॅनिंग नाही आहे आमचं अजून, पण आहे ते ठीक आहे, चांगलं आहे असं वाटतं. तर असो, ह्या घरातला राडा खूप झाला म्हणजे सगळा निघाला. आणि आज मी भरपूर बोलले, अपेक्षापेक्षा जास्त बोलले आज मी, एवढं मी कधीच बोलले नव्हते. आणि आज व्हिडिओ पण ना थोडासा वेगळा घेतला आहे. प्रत्येक वेळेस किचनमधला स्वयंपाकाचा व्हिडिओ असतो आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला आज जरा ह्या दोन रूममधलं तरी शेअर करू तुमच्यासोबत, कारण तुम्ही पण प्रत्येक वेळेस एकच रूम बघितलेली. आमची ह्या दोन रूमा जास्त करून तुम्हाला व्हिडिओमध्ये बघण्यातच येत नाहीत.
त्याच्यामुळे मग आज इकडला सगळा राडा काढताना व्हिडिओ घेतला होता मी. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला हे तरी एखाद्या वेळेस कमीत कमी कमेंटमध्ये सांगायचा प्रयत्न करत जावा, म्हणजे मला पण जेणेकरून की छान वाटेल की बाबा खरंच आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडतात असं वाटेल मलासुद्धा. त्याच्यामुळे कधीतरी कमेंट एखादी तरी करत जावा. तर असो, जाऊ दे आता. कमेंट करायला एखाद्या वेळेस तुम्हाला पैसे लागत असतील म्हणून तुम्ही कमेंट करत नसाल असं मला वाटतं बरं का एक एकदा. पण असो, जाऊ द्या. माझ्या व्हिडिओमध्ये असं तुम्हाला काही म्हणजे कमेंट करण्यासारखं असं काही दिसत नसेल, त्याच्यामुळे तुमच्या कमेंट येत नसतील, त्याच्यात पण मी खुश आहे, बाकी काही नाही, जाऊ द्या आता. तर इथे ना आता मग माझं घरातलं सगळं आवरलं होतं, सगळं जिथल्या तिथं दोन्ही रूमा माझ्या आवरल्या होत्या. पूजा पण सकाळीच लवकर करून घेतली होती. आणि काकू म्हणतात की ज्या दिवशी म्हणजे पुसातला रविवार असतो तर त्याच्या दिवशी पूजेपेक्षा जास्त महत्त्व सूर्याला पाणी घालायला आहे. सकाळी लवकर उठायचं आणि कमीत कमी 7च्या अगोदर तरी सूर्याला पाणी घालायला पाहिजे असं काकू म्हणत होत्या. त्याच्यामुळे मग मी आज जरा लवकर उठले होते आणि लवकर उठल्यानंतर कामं पटापट उरकतात सगळे. तर इथं बाहेर ना आज पूजेला पण सामान काहीच भेटलं नव्हतं, जेवढं आहे तेवढ्यातच मी पूजा ॲडजस्ट केली होती सगळी. आता ॲडजस्टच म्हणावं लागेल कारण सामान काही भेटलंच नव्हतं, त्याच्यामुळे आहे त्याच्यातच छोटीशी पूजा मांडली होती छोट्याच बकेटामध्ये. बकेटामध्ये म्हणते <laughs> का तरी तो बकेटा काढून ठेवते मी खाली सगळे, त्याच्यामुळे माझ्या तोंडात बकेटच आलं. छोट्या पाट्यावर एक सूर्यनारायण काढून घेतलं आणि त्याच्यावर एक कळस मांडला आणि त्याच्यावर मग छोटंसं प्लेट ठेवून रंगनाथ ठेवला, म्हणजेच आपला कृष्णदेव. आणि मग दिवा वगैरे गणपतीची मूर्ती वगैरे ठेवली आणि पूजा केली छोटीशी. तर आता इथं ना जेवढ्या पण काय कुंड्या आहेत तर त्या मी त्या दिवशी पूर्ण त्यातली माती उकरली होती, तर त्याच्यात थोडंफार पाणी घातलं आणि मोठ्या मोठ्या कुंड्या एकीकडं आणि छोट्या छोट्या कुंड्या एकीकडं अशा ठेवल्या, कारण सगळं अस्तव्यस्त एकीकडं कुंडी बारकी एकीकडं मोठी असं झालं होतं. तर आज व्यवस्थित असं बकेटा एकीकडं, मोठे कुंड्या एकीकडं, नवीन घेतलेले एकीकडं आणि छोट्या सगळ्या एकीकडं घेतल्या. आणि नंतर थोड्या वेळानं छोट्या जे पण काही कुंड्या आहेत तर सगळ्या इथं खाली उन्हाला ठेवल्या, कारण छान असं गवळं ऊन पडलं होतं आणि झाडांना पण ऊन लागलं ना तर झाडं चांगले ग्रोथ होतात. त्याच्यामुळे मग त्या बारक्या कुंड्या सगळ्या नंतर खाली ठेवल्या होत्या मी पाणी वगैरे घातल्याच्या नंतर. तर आता इथं सगळं माझं बाहेरचं उरकलं, दोन्ही रूमा झाल्या, बाहेरचं सगळं कुंड्यांचं झालं आणि आता इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि आज बनवायचं होतं पालकाच्या धपाटे आणि पुऱ्या बनवायच्या होत्या. खूप दिवस झालं पालक आणून ठेवली होती आणि पालकाच्या भाजी खायचं म्हणलं ना पोरी चार ठिकाणी नाक वाकडं करतात, नको आम्हाला खायचं, नको मला खायचं म्हणून. किती बी चांगली भाजी करू द्या पालकाची, पण पालकची भाजी खायचं म्हणलं ना त्यांच्या अंगावर काटा येतो. त्याच्यामुळे आणि कसं असतं सगळ्या भाज्या पण शरीरात जाणं महत्त्वाचं पण त्याच्यामुळे पुरी खात नाहीत, मग आता करायचं काय म्हणून तरी पण बळच आणून ठेवली होती.
अहो हो, सगळं खरं आहे, कसं काय करावं आता?
पण त्याने काही ती भाजी खाल्लीच नाही आणि केली पण नाही. त्याच्यामुळे मग आज पुऱ्या बनवते म्हणलं चला असं तरी खातील ते, असं नाही तर नाही. आणि त्यांनी खात नाहीत म्हणून आम्हाला पण खाता येत नाही, त्यांच्या निमित्तानं आम्हाला पण तसंच राहावं लागतं. तर आता इथं दुसऱ्या टाईमचा चहा चालू आहे. सकाळी एकदा चहा झाला होता आणि आता
कबशा सगळे आमच्या इथं कपडे धुणारी बाई,
हा.
ही वाली बाई. ओहो मम्माला.
तर इथे आता मी पुऱ्यासाठी तिंबायला कोणते कोणते पीठं घ्यायचे तर ते सांगत होते मी. गव्हाचं पीठ जास्त प्रमाणात, थोड्या प्रमाणात बेसन पीठ आणि थोड्या प्रमाणात ज्वारीचं पीठ, हे 3 पीठं घेतले होते. आणि ते सगळे एकत्र करून त्याच्यात मग सगळ्या भाज्या मिक्स केल्या मी, म्हणजे जी पालकाची भाजी.
पेस्ट, हिरवा मिरची आहे आणि कोथिंबीर आणि लसूण आणि भरपूर प्रमाणात.
जरा छोटी चिरायची ना मम्मी.
आता किती चिराव बारकी तर शिवानी.
असलंच असतंय तुम्ही स्वयंपाक करायला की.
जिव्याला नसतं बारीक करता येत. हळद, लाल तिखट, मीठ.
तर बघा इथं मी सगळं जिरे, ओवा, हळद, कोथिंबीर, लाल तिखट सगळं सगळं टाकून घेतलं. पांढरे तीळ पण टाकायचे होते, पण पांढरे पांढरे तीळ जे आहे ते संपले होते. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकलं. तेलानं छान असं सॉफ्टपणा येतो, त्याच्यामुळे मग तेल टाकलं थोडंसं. आणि नंतर इथं तेल टाकल्याच्यानंतर पूर्ण एकजीव करून घेतलं.
आता चटणी, मीठ, लसणाची कोथिंबीर काही कमी पडते, कसं काय बरं.
आणि तेलाने ना थोडंसं एकदम पुऱ्या एकदम क्रिस्पी होतात थोड्याशा, त्याच्यामुळे तेल वापरायचं ठरवलं थोडंसं. आणि आता इथं छान असं मी पीठ मळून घेतलं आहे आणि त्याला पण वरून थोडंसं तेल लावलं. तेल जर नाही लावलं ना तर ते एकदम वाटाडल्यासारखं, चिऱ्या चिऱ्या पडल्यासारखं होतं. त्याच्यामुळे तेल लावून छान असं मळून ठेवले. आणि पुऱ्या करायचं म्हणलं ना थोडं
करायला.
काय झालं?
घट्टच पाहिजे.
ड्रेस होय, ठेवून जा मिशनवर. हा, ठेवून जा, ठेवून. कुठं शिवायचं मला दाखवा आणि इकडं.
ते रात्रीपर्यंत दिलं तरी चालेल.
बरं बरं.
पीठ दाखव, पीठ दाखव ना.
हा,
येस, दिसायला.
दिसायलंय का?
तर आता इथं पीठ वगैरे मळून घेतलं आहे. तोपर्यंत माझं कुकर छान असं भात आणि वरण डाळ भाताचं जे कुकर आहे ते शिजलं होतं. आणि आता इथे सपक वरणाला फोडणी टाकायला चालू आहे, कारण पालकाच्या पुऱ्या म्हणा, मेथीच्या भाजीच्या म्हणा, धपाटे म्हणा, काही पण असलं ना तर त्याच्यावर सपक वरण हे पाहिजेच, त्याच्याशिवाय टेस्ट येत नाही. एकतर दही नाहीतर मग सपक डाळ. तर ते सपक डाळीला इथे फोडणी टाकली, साधं सिंपल जिरे मोहरी टाकली, लसूण टाकला भरपूर आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून डाळ टाकली आणि इथं छान असं सपक वरण झाले. आणि आता इथं धपाटे केले 2-4 काकूसाठी आणि आता आम्हाला पुऱ्या करतोय. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
ते सोन्याचं कंबळ, परदेशामध्ये बाळ माझं सांभाळ.
बाद झालं. अगं इतक्या वेळ तर काय काय म्हणत होतीस की.
सूर्यनारायणा हात जोडीत होती, सगळी सुखाची राहू दी, चांगलं राहू दी.
झालं.
सूर्यनारायणा बाप्पा तुला वाहते सोन्याचं कंबळ आणि परदेशामध्ये बाळ माझं सांभाळ. सूर्यनारायणा बाप्पा हात जोडून करते नमस्कार.
विसरले काकूचं आता.
तिकडे दाखव, सूर्याकडे दाखव, सूर्याकडे.
सूर्य इकडे आहे. गॉड, सूर्य व्हेरी बिग चमकू लागला.
सूर्यनारायणा बाप्पा के
जय.
पाय पड सूर्यनारायण.
बाय.
बघा आमची पंगत बसली बाहेर जेवायला. काकू या म्हणा जेवायला.
म्हण की अगं काकू, अगं मग तुला म्हणते काकू जेवायला या, तर म्हणते काकू जेवायला या.
काकू या जेवायला.
जेवायला म्हणायचं असतं नुसतं.
काकू तुम्हाला जेवायला बोलवायला लागले, या तुम्ही सगळे जेवायला.